म्हणजे जे चांदूर जे तहसीलदार आहे, चांदूरचे तहसीलदार, त्यांचे जे तलाठी कर्मचारी आहेत ते बांधावर आलेलेच नाही असं तुमचं मत आहे का?
हो. आले म्हणजे त्यांना सांगून हे सर्वे तेवढ्यापुरता जागेवरून केला जातो, कसं करत नाही वावरात येऊन.
म्हणजे तुम्ही याचाच अर्थ आहे का तुम्ही त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना म्हणजे सांगितलं की बाबा आमच्या याच्या खूप पाऊस पडलेला आहे, आमचं नुकसान झालं आहे, तुम्ही बांधावर या, तर याचाच अर्थ की ते बांधावर आलेले नाहीत हे या तुमच्या बोलण्यावरून दिसतंय मला.
हो हो, बरोबर आहे.
ठीक आहे, आम्ही शासनाकडे पाठवू हे तुमचं सगळं आणि यूट्यूबला आणि आम्ही पाठवून देऊ, शासन त्यांची दखल घेईल आणि तुम्हाला म्हणजे भरपाई मिळावं, तुम्हाला अनुदान मिळावं हे आमची सगळं विनंती आहे. सरकारला आमची विनंती आहे, सरकारने असंच सगळ्यांना म्हणजे आनंदित ठेवावं असं आमचं मत आहे.